धन्यवाद. उत्तमराव शेवाळे चिकलठाणा यांच्याकडून योजना बांधकामासाठी 151 रुपये देणगी. धन्यवाद. सोनाबाई.
चल चल आका चला.
झालं जीवाजीचं दर्शन. चला आता मंदिर दाखवू. या उद्याच्या व्हिडिओमध्ये येतात. खूप छान वाटलं बरं तुमच्या घरी येऊन.
असं का?
आणि ह्या सासूबाई आहेत ना तुमच्या?
ह्या सासूबाई आहेत, ह्या नणंदबाई आहेत आणि ह्या मामी आहेत, हा माझा मोठा मुलगा.
अगोदर खायचं पाहिजे का लावायचं पाहिजे?
लावायचं मला पण.
थोडी गरमच मग खालो.
थंडी असल्यावर नाही खाणार होय.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि सकाळी सकाळी लवकर उठून आमच्याकडे पाहुणे आलेले आणि पाहुणे कोण आहेत आणि त्या पाहुण्यांसाठी एवढा काय स्वयंपाक व्हायला आहे, कारण की नंतर ड्युटी आणि मुलींच्या स्कूल वगैरे सगळंच असतं, तर त्यासाठी सकाळी सकाळी मस्त वरण भात, भाजी पोळी, भजे गरम गरम काढणं चालू आहेत पाहुण्यांसाठी. आणि म्हणतात ना, अतिथी देवो भव असतं, तर नेमकी हे अतिथी कोण आहेत आमच्याकडे आणि त्यांच्यासाठी एवढ्या सकाळी 7 वाजता तर स्वयंपाक पूर्ण झालेला आमचा आणि पाहुण्यांना म्हणजे 8 वाजेपर्यंत, 8 साडेआठला, कारण की पाहुणे पण लगेच निघणार होते आणि नाश्ता वगैरे करणं हे तर आम्ही कधी करतच नाहीत. हे पहा, साहेब उठले सकाळी 6-7ला आणि उठल्या उठल्या म्हणे एवढ्या लवकर स्वयंपाक. आता स्वयंपाक तर करावाच लागणार आहे, कारण की साहेबांना पण ड्युटीला जायचं होतं, मला पण जायचं होतं. आणि सकाळची घाई गडबड. हे बघा, आर्या पण तयार आहे फ्रेश, कारण की आर्याची स्कूल 9 वाजता असते. आणि आत्ता म्हणत असताल तर पाहुणे कोण आहेत, तर पाहुणे माझे मेहुणे आहेत. <laughs> मेहुणे म्हणजे माझ्या आत्याचा मुलगा, पहिल्यांदाच घरी आलेला.
अंकुश पुण्याला असतो तो आणि कंपनीमध्ये असतो आणि त्यांचं पुण्याला पण खूप मोठं घर आहे. आणि खूप दिवसाच्या नंतर त्याच्या सासरवाडीला परभणीला वास्तुशांती होती, त्यांच्याकडे आलेला होता. आणि तिथून म्हटलं ये एक दिवस का होईना मुक्कामाला, तर रात्री खूप उशीरा आलेले ते आणि सकाळी परत लगेच पुण्याला त्याला जायची घाई. तर त्यासाठी माझ्यापेक्षा लहानच आहे अंकुश आणि ज्ञानूपेक्षा मोठा. तर सकाळी सकाळी म्हणे इतक्या लवकर जेवायला, मी म्हणलं आता परत तर म्हणजे म्हणतात ना, एकदा आम्ही ड्युटीला जायच्या अगोदर जेवूनच जातो. नाही नाही म्हटलं तरी सकाळी आमचं 9 वाजता जेवण होतच असते, कारण की 9:30-10 वाजेपर्यंत आम्ही घराच्या बाहेर पडतो आणि ड्युटीसाठी. आणि कधी कधी असं बी असतं की सकाळी 6ला 7लाच ड्युटीला जावं लागतं. जसं की आज साहेब लवकरच गेले, आंघोळ केली गेली. सोनू मामीला म्हणलं बघ भज्जे खाऊन कसे झालेत. आणि त्याच्यानंतर ड्युटी झाली. आणि आज म्हणजे गावाकडची यात्रा काय असते हे तुम्हाला दाखवतो. आणि जेच तुम्हाला ओळखीचं असेल तर म्हणजे सेलूपासून जवळच असलेलं जीवाजी जवळा हे खूप छान देवस्थान आहे. आणि इथे काल यात्रा होती आणि त्या यात्रेचं तिथे आम्ही दर्शनाला गेलेलो. आणि म्हणजे थोडंसं वाटलंच गावाकडचे, कारण की लहानपणीच्या आठवणी असतात. जेव्हाही गावाकडे यात्रा वगैरे काही असेल तर आम्ही बैलगाडीने जायचो किंवा मग रिक्षाने, म्हणजेच हे असे रिक्षेचे समोर दिसत आहेत ना, तर आणि तिथं आम्ही दर्शनाला जात असताना खूप गर्दी होती, भयानक रश. आणि खरंच म्हणजे जेवढे आजूबाजूचे लोक आहेत ते सर्व म्हणजे काल खंडोबाच्या दर्शनाला, म्हणजेच इथं खूप म्हणजे नवसाचे पण नवस पण करतात. आणि तुम्हाला पण दर्शन बघा खंडोबारायाचं, जीवाजी जवळ आहे महाराज, खूप चांगलं देवस्थान आहे इथं. आणि इथं जी म्हणजे म्हणतात नवस वगैरे जे बोलतात ते पूर्ण होतात. आणि या आमचे ताई म्हणजे आमचे सिनियर आहेत दिव्य मॅडम म्हणून, आणि ह्या तिथं भेटल्या, म्हणे ताई आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो. मी म्हणलं असं का, thank you वगैरे त्यांना बोलल्याच्या नंतर थोडंसं म्हटलं तुम्हाला पण यात्रा कशी असती गावाकडची तर ही दाखवा. पहा आपण फोटो वगैरे काढतो तसे तिथं फोटो छोट्याल्या मुलांना म्हणजे वाघावर फोटो काढायचे, म्हणजे भरपूर छान छान. आणि त्याच्यानंतर दर्शन वगैरे झाल्याच्यानंतर म्हणलं थोडीशी शॉपिंग करावं, कारण की लहानपण देगा देवा म्हणतात ना, आणि लहान मुलींसाठी घरी तर माझे लहान लेकरं आहेतच दोन, तर त्यांच्यासाठी थोडीशी शॉपिंग केली.
आणि त्याच्यानंतर थोडं पहा, किती मोठं वडाचं झाड आहे, एवढं छान आणि थंडगार हवा, छान वाटलं म्हणजे बसून. आणि तिथे आम्ही थोडासा प्रसाद खाल्ला आणि आता निघणारच. आता तिथे हे बैलगाडी म्हणजे 12 एकमेकांना म्हणजे एकमेकामागे 12 गाड्या असे गाड्या ओढण्याचा म्हणजे दरवर्षी तिथं नवस असतो. तो खूप चांगली यात्रा होती.
खूप छान वाटलं बरं तुमच्या घरी येऊन.
असं का?
आणि ह्या सासूबाई आहेत ना तुमच्या?
ह्या सासूबाई आहेत. ह्या नणंदबाई आहेत.
आणि
ह्या मामी आहेत. हा माझा मोठा मुलगा. हे यांची आई.
हो का? आणि त्या जाऊबाई.
ह्या जाऊबाई. हा लहान मुलगा आहे. आणि हे यांचा मुलगा आहे.
असं का?
छोटा मुलगा आमचा.
आडनाव काय आहे तुमचं ताई?
खरात.
खरात ना?
सोनाली.
पहा, सोनाली खरातच्या ताईच्या घरी जीवाजी जवळ्याला आम्ही आलो होतो आणि खूप छान वाटलं. खरंच गावाकडची माणसं एकच नंबर असतात. आहे कोणाला पाहिजे? डोळे बंद. अगोदर खायचं पाहिजे का लावायचं पाहिजे?
लावायचं मला पण. नाही तर दोन्ही.
हे शौर्यासाठी ओपन. छान आहेत का नाही? इथं मस्त केसांना लावता येते. आणि हे दीदीसाठी. ओपन कर दीदी, तुझं गिफ्ट काय बघ.
वाव, काय
काय? ओपन कर ना.
मम्मी, मला नाही.
आ? तुझ्यासाठी पिन आणलं ना बाळा.
मला बी पाहिजे होतं तसं.
दीदीच्या पर्समध्ये दीदीला मेकअप करण्यासाठी आरसा छोटासा. हम्म? आवडला का नाही? आणि हे बघ आरसा कसा हे होते, डोळे बंद चालू. ओपन. करते का नाही? काय हे ठेवून दे दीदीसाठी. हा, आता दुसरं बघ. अजून शौर्य, तू डोळे बंद कर. तुझ्यासाठी तुझ्या कामाची वस्तू तुला आणली, दीदीच्या कामाची वस्तू दीदीला आणली. हम्म? हे बघ, ह्या पण पिना आणल्या आणि दीदीला ह्या मोठ्या पिना आणल्या. आणि सोनी मामी, ये तुझ्यासाठी आणले, ये लवकर.
लवकर दिलं टाइम लाईट पिन आणली.
सांग सांग अगोदर पागल तोंडे. चुप म्हणलं ना. तुझ्या साडीवर तुला मॅचिंग बटरफ्लायची पिन आवडली का नाही? सोनी, तर आमची दाखव पिन कशी. आणि आता खाण्यासाठी टॅन.
आहे माझ्या आवडतीचे.
काय? आता thank you तर कोणीच म्हणलं नाही मला. तू म्हणली का? Okay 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 okay. आणि ज्ञानबाबासाठी काय आणलं?
काय ना शेंगा.
आ?
आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही पण अशी कोणत्या यात्रेला जर गेला असतात आणि ही यात्रा बघून तुमच्या गावाकडची आठवण झाली असली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.